Hi guys, good morning. आजचा ब्लॉग आपला एक मेच्या वाडी पूजेचा असेल, म्हणजे आमच्याकडे जोरदार तयारी चालू आहे. तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण एक मेची तयारी कशी कशी चालू आहे ते दाखवतो, बघून घ्या. हे बघा, रस्त्याच्या रस्त्याच्या साईडनी रांगोळी कार्यक्रम चालू आहे, त्याच्यासाठी चालू केला आहे. हे पूजेच्या कार्यक्रमाची तयारी जोरदार चालू आहे, बघू शकता. बघू शकता कोण कोण डिझाईन मारतात ते. हा आमचा ओंकार, मेन मेन आर्टिस्ट, रोडवर डिझाईन काढण्यात खूप माहीर आहे. हा साहिल आणि आमची चिल्लर पार्टी. बघू शकता कशा प्रकारे रोडवरती डिझाईन काम चालू आहे. आतमध्ये दरवर्षी एक मेचा कार्यक्रम हा आमचा अतिउत्साही उत्साहाप्रमाणे चालू असतो. यावर्षी वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टींची निर्मिती केली यावर्षी. आता जस्ट नाश्ता टाईम झाला आहे, याच्यानंतर एक मेच्या पूजेची तयारी, वेगवेगळे मेनू चालू आहेत.
काय पाहिजे?
हे हा काय आहे
हे आहे आपली अ,
सांग जरा आम्हाला पण, काय काय आहे ते. सुशील, हे काय आहे रे?
इमली आणि अ, खजूर अ, चटणी,
ओके, म्हणजे पाणीपुरीची चटणी
पाणीपुरीची चटणी आहे ती, मिठा चटणी.
आणि इथे होती शेजवान चटणी. कुठे आहे?
शेजवान चटणी आहे.
मंचुरियन चटणी. ही शेजवान चटणी तयार झाली. जवळजवळ अर्ध काम झालंच जमा. इकडे थोडं वेगवेगळं काम चालू आहे. बघूया आता इकडे काय कोणत्या कोणत्या गोष्टी चालू आहेत. हे आहे मंचुरियनसाठी तयारी चालू आहे. काय काय याच्यामध्ये टाकलंय?
ह्याच्यात आता आहे कच्चा कोबी आहे आणि गाजर आहे.
हा, ओके.
अजून बाकीचं मटेरियल यायचं.
बघू शकता मंचुरियनसाठी तयारी चालू आहे. हळूहळू सगळ्या गोष्टी चालू झाल्या आहेत बनवण्यासाठी. आजचे मेनू आमच्याकडे दुपारी आहेत पाणीपुरी, मंचुरियन आणि सरबत. सरबत कोणतं आहे?
कोकम.
कोकम सरबत. तर असेच ब्लॉगमध्ये आज वेगवेगळ्या गोष्टी ज्या काय घडतील त्या तुम्हाला ब्लॉगवरती दाखवण्याची तयारी दाखवेन मी. बघूया.
समोर दहा जण मरतील असतील. तू नाच आहे जाऊ कसा पण नाच तू. दुसरं कसलं काम करतो?
मंचुरियनची तयारी चालू आहे. बघू शकता कोबी आणि गाजर मिक्सिंग चालू आहे. जेवणाची, रात्रीच्या जेवणाची चाललेली तयारी बघूया कशी चालली ती. पुरी पुरी पाणीपुरीची तयारी चालली आहे, पुऱ्या काढतायत. इकडे जेवणाची तयारी आणि रात्रीच्या नमनाची प्रॅक्टिस चालली. सगळीकडून जोरजोर तयारी चालू आहे. आज खूप मजा येणार आहे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये. अजून पण जेवणाची तयारी चालूच आहे. तिकडे पाणीपुऱ्या पण चालू आहेत. कधी होणार काय माहिती, खूप टाइम लागणार सगळ्यासाठी. कार्यक्रम चालू झाला आमच्याकडे. बघूया पाणी घेऊन.
लहान पोरांचे फनी गेम चालू झालेत, तर बघूया आपण फनी गेम. खूप मजा करतायत पोरं. वेगवेगळे फनी गेम असणार आहे, चमचा गोटी, अं, अजून कोणते कोणते असतील गेम तर दाखवतो तुम्हाला. प्रॅक्टिस प्रॅक्टिस घेतला नाही. छो छोटी मुलं भरपूर मजा करतायत. मी इथंच होतो. हा बघ पावलं, बघ पावलं बघ. <laughs> आता नाही. <laughs>
हॅलो, चला नाचत जायचंय.
आता नाश्ता टाइम चालू आहे. पाणीपुरीचा स्टॉल लावलाय बघा, पाणीपुरीचा. हा आमचा पाणीपुरीवाला.
एक प्लेट लगा दियो.